नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
नमस्कार, के के मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आत्ता आलोय विठुरायाची वाडी या गावामध्ये, ज्या ठिकाणी पंचायत समितीचे ज्या उमेदवार आहेत प्रियांका अर्जुन गेंड यांच्या उमेदवारीवरून भारतीय जनता पार्टीमधून आरोप झालेले आहेत की त्या राहण्यासाठी इस्लामपूरला म्हणजे ईश्वरपूरला आहेत, त्या तिकडं नोकरी करतात, हे देखील तिकडं नोकरी करतात, हे राहण्यास तिकडे आहेत आणि तुम्ही इस्लामपूरमध्ये राहून रांजणीचा विकास करू शकता का, असा प्रश्न त्यांनी विरोधकांनी विचारला. तर त्या ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष अर्जुन गेंड सर आपल्यासोबत आहेत. विरोधकांनी तुमच्यावर आरोप केलेले आहेत की तुम्ही राहायला इस्लामपूरला आहात आणि तुम्ही जर राहायला इस्लामपूरला आहात तर रांजणीचा विकास तुम्ही कसा करणार आहात, असा आरोप त्यांनी तुमच्यावर केलेला आहे. याच्यावर काय आपली प्रतिक्रिया असेल?
आता मी सांगतो तुम्हाला, भारतीय जनता पार्टीचा हा उद्योगच आहे लोकांना फसवायचा आणि लोकांची दिशाभूल करायची. रोहित दादा पाटलांनी म्हणजे जे आज देशातले सगळ्यात तरुण आमदार आहेत, त्यांनी माझ्यावर कवठेमहांकाळ तालुका युवक तालुका अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी दिली. मी इस्लामपूरला राहिला असतो तर माझ्यावर तालुक्याची जबाबदारी दिली नसती. हा प्रथम मुद्दा. आणि गेले पाच वर्ष मी ग्रामपंचायत सदस्य होतो. आता माझी वहिनी सुद्धा ग्रामपंचायत सदस्य आहे आणि विठरायच्या वाडीमध्ये मा विठरायच्या वाडीमध्येच मी राहतो. गावामध्ये माझं घर आहे. ज्यांना वाटत असेल मी इस्लाम इस्लामपूरला राहतोय, विठरायवाडीमध्ये त्यांना मी चहाचं आमंत्रण देतोय, त्यांनी चहा प्यायला माझ्या घरी जरूर यावं. त्यांचा नेता आहे, तो नेता पण काय आहे ते पण आम्हाला माहिती आहे. आम्हाला कोणावर टीका करायची नाही, आम्हाला फक्त विकासाचं राजकारण करायचं आहे आणि राजनीतीचा विकास करण्याची पूर्ण जबाबदारी माझ्यावर आहे. त्यामुळं विरोधकांनी दिशाभूल करू नये आणि भारतीय जनता पार्टीनं आपण लोकांना फसवून कशी मतं घेतली आणि केंद्रात राज्यात तुम्ही सत्ता आहे म्हणून सांगता, आज गॅसचा भाव कुठे गेला, पेट्रोल डिझेल कुठे गेलं, शेतकऱ्यांचं खतांचे किमती किती वाढल्या, याच्यावरती त्यांनी बोलावं. लोकांची दिशाभूल करून तुम्हाला मतं मिळणार नाहीत.
बरं, रांजणीचा
आज सोनं बघताय तुम्ही एक लाख सत्तर हजार क्रॉस करून पुढे गेलेला आहे.
हम्म.
गरीब सर्वसामान्य गरीब कुटुंबातील लोकांनी कशा पद्धत काय करायचं, कशी खरेदी करायची?
रांजणीच्या विकास कामांवर त्यांनी एक अ, असा आरोप केला की रांजणीचा विकास तुम्ही करू शकता का, याच्यावर आपलं म्हणणं काय आहे?
आता रांजणीचा विकास करू शकता का ह्याच्यावरती मी एकच उत्तर देतो. विठरायवाडी गावामध्ये ग्रामपंचायत ज्यावेळेला लोकांनी विश्वास टाकून माझ्यावरती ग्रामपंचायतची जबाबदारी दिली, विठरायवाडी ग्रामपंचायतमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा मी फडकवला आणि विठरायच्या वाडीमध्ये जो विकास केलेला आहे त्यामध्ये ए I classroom असू देत, विठरायवाडीतील सर्व शाळा ए I classroom आहेत, त्यांनी जरूर येऊन पाहावं. नंतर विठरायवाडीमध्ये अनेक रस्ते केलेले आहेत, स्ट्रीट लाईट के लाईटची जी व्यवस्था आहे, अंधारामध्ये लोकांना त्रास होतो. नंतर वाड्या वस्तीमध्ये जाण्यासाठी काही ठिकाणी मुरुम टाकून आम्ही चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. त्यामुळे कामाच्या बाबतीत मी कुठेही कमी पडणार नाही आणि रांजणी गणाचा मी विकासच करणार, ह्यांच्यासारखं सेटलमेंटचं राजकारण मी अजिबात करणार नाही. हा महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतोय.
arjungend सर यांनी विरोधकांवर आता असा आरोप केलेला आहे की तुम्ही सेटलमेंटचे राजकारण करता. हा एक नवा मुद्दा राजकारणात पुढे आलेला आहे. तर हे सेटलमेंटचं रा- राजकारण कोणी केलं, म्हणजे हे मात्र त्यांनी कोणाचं नाव घेतलेलं नाही, त्याचं उत्तर विरोधकच देतील. के के मराठी न्यूजसाठी कुणाल कोठावळे, कवठे महांकाळ.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ.